Nashik जिल्ह्यातील युवा नेते बाहुबली कुणाल भाऊ साळवे यांच्या अभिष्ट चिंतन सोहळा टाकळी परिसरातील समतानगर या ठिकाणी ढोल ताशांच्या गजरात आणि फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये मोठ्या जल्लोषपूर्ण वातावरणात पार पडला. कुणाल भाऊ साळवे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी आणि मित्रपरिवारानं मोठ्या संख्येनं उपस्थिती लावली होती. या अभिष्ट चिंतन सोहळ्यास Nashik जिल्हा भारिप पक्षाचे अध्यक्ष यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
संदेश देणारे महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, तुमच्या आमच्या सर्वांच्या श्वासावर ज्यांचा अधिकार आहे असे घटनेचे थोर शिल्पकार परमपूज्य महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार अभिवादन करतो. कुणाल भाऊ साळवे, कुणाल भाऊ साळवे म्हणजे सांगायची गरज नाही, वाघाचं नाव वाघाच्या एरियात येऊन सांगायची गरज नसती. कुणाल भाऊ हा एक नंबर म्हणजे एक नंबर निष्ठावंत कार्यकर्ता आहे. आंबेडकर चळवळीला वाहून घेतलेलं त्याच्या वडिलांनी जिथं जिथं अन्याय होत असेल, अत्याचार होत असेल तर काका आमचे हमेशा त्यांनी कुठेही असेल तर काका ते सोबतच. तसंच कुणाल भाऊ त्यांच्या पावलावर पाऊल चालून आंबेडकर चळवळी जिथेही अन्याय होत असेल, अत्याचार होत असेल, आमच्यासोबत कुठल्याही वाडीला, वस्तीला, समाजाला एकत्र करायला कुणाल आमच्या सोबत असतो. कुणाल भाऊला माझ्यातर्फे भारिप जिल्ह्याच्या वतीने, माझ्या कुटुंबाच्या वतीने मी हार्दिक शुभेच्छा देतो. महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध हा कुणाल भाऊच्या सगळ्या आशा आकांक्षा सुख दुःखाला पाठीमागे उभं राहून सगळ्या गोष्टी आशा आकांक्षा पूर्ण होतील अशी महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्धांच्या चरणी प्रार्थना करतो.
या अभिष्ट चिंतन सोहळ्यास प्रमुख अतिथी म्हणून Nashik जिल्हा भारिप पक्षाचे अध्यक्ष समाजरक्षक पवन भाऊ पवार, राज्य उपाध्यक्ष रवींद्र जाधव, महाराज ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष विकीभाऊ साळवे, अनिल गांगुडे, योजना आहिरे, रुपाली माळवे, मुज्जू शेख, अमोल आल्हाट, नंदन पाईकराव, रॉनी लोहारी, आकाश गिरजे, प्रशु बोकेफोडे, जिम्मी जाधव, रोहित मेहरोलिया, सम्राट गिरजे, बाळा कदम, प्रसाद पाटील, आशुपॉल, अजय चव्हाण, शंकर चावरिया, रिकू गायकवाड, शशांक वाघमारे, सचिन मेहरोलिया, दिगंबर नाडे, नदीम देशमुख आदी मान्यवर व महाराज ग्रुप पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Ravindra Jadhav, Daksh police news, Nashik road.